जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण कालपर्यंत दुसऱ्या दशकातील 9 समास पाहिले. आता आज आपण दुसऱ्या दशकातील शेवटचा 10वा समास पढतमूर्खलक्षण पाहूया. ज्याला सगळं काही कळतं तरीही जो ते करत नाही, कळूनही जो मूर्खासारखा वागतो, शहाणा असून मूर्ख असतो, तो पढत मूर्ख. समर्थ सुरुवातीलाच सांगतायत पहा, मागा सांगितली लक्षणे मूर्खा अंगी चातुर्य बाणे, आता एका शहाणे असोनी मूर्ख. सगळं काही माहीत आहे, काय करायचं काय करायचं नाही, कसं वागायचं कसं वागायचं नाही, तरीही जसं वागायचं नाही तसंच जो वागतो, जसं असायला नाही पाहिजे तसं जो असतो तो पढत मूर्ख आहे. या समासातील ओव्या इतक्या स्पष्ट आणि उघड उघड आहेत, खरं म्हणजे त्याच्या आणखी स्पष्टीकरणाची गरजच नाही. आपण एक एक ओवी पाहत जाऊया. तया नाव पढत मूर्ख, श्रोती न मानावे दुःख, अवगुण त्यागिता सुख प्राप्त होये. तुम्हाला सगळं काही कळतंय तरीही तुम्ही ते करत नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ नामस्मरणामध्ये कसं शांत व्हायचं याचं शाब्दिक ज्ञान आहे, पण जीवनामध्ये प्रत्यक्ष कृती नाही आहे, तो पढत मूर्ख. समर्थ म्हणतायत की हे त्यागण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, दुःख करून घेऊ नका. जर ही पढत मूर्खांची लक्षणं तुम्ही अंगातनं टाकून दिली तर तुम्हालाच सुख मिळणार आहे. बहुश्रुत आणि व्युत्पन्न प्रांजळ बोले ब्रह्मज्ञान, दुराशा आणि अभिमान धरी तो एक पढत मूर्ख. पुष्कळ व्यासंग आहे, पुष्कळ पुस्तके, शास्त्र, वेद सर्व काही माहीत आहे, बोलतोही छान ब्रह्मज्ञानाबद्दल, पण अंगामध्ये अभिमान आहे, अहंकार कुठेही गेलेला नाही, तो पढत मूर्ख. तत्वज्ञान वाचल्यानंतर समजू शकतं बुद्धीला, आणि बुद्धीला समजल्यानंतर आपल्याला असं वाटू शकतं की मला समजलं. ऐकल्यानंतरही असं होऊ शकतं, पण म्हणून ब्रह्मज्ञान झालेलं असत नाही. अहंकार आहे तसाच असतो, पण बोलताना मात्र तो ब्रह्मज्ञान बोलतो. याला समर्थ पढत मूर्खपण म्हणतायत. मुक्तक्रिया प्रतिपादी, सगुण भक्ती उच्छेदी, स्वधर्म आणि साधन निंदी, तो एक पढत मूर्ख. आपले न ज्ञातेपणे सकळास शब्द ठेवणे, प्राणीमात्रांचे पाहे उणे, तो एक पढत मूर्ख. शिष्यास अवज्ञा घडे का तो संकटी पडे, जयाचेनी शब्द न मोडे, तो एक पढत मूर्ख.
जो शिष्याला अडचणीमध्ये टाकतो किंवा शिष्य अडचणीत येईल अशीच आज्ञा त्याला करतो तो पढत मूर्ख. कल्पना आहे की यानं शिष्याचं नुकसान होणार आहे, तरीही तो तशी आज्ञा करतो. खरं म्हणजे अशा भोंदू गुरूंवर विश्वास ठेवणाऱ्यांचीही चूक आहे, भोंदू गुरूंचीही चूक आहेच. दोघेही रसातळाला निघून जातात. समर्थ म्हणतायत, जयाचे शब्द न मोडे तो एक पढत मूर्ख. म्हणजे मर्मभेदक, दुसऱ्याला दुःख होईल असं बोलतो हा व्यक्ती. वाचन आणि व्यासंग वेगळ्या दिशेला, अभ्यास वेगळ्या दिशेला आणि वर्तन पूर्ण विरुद्ध दिशेला. मन कोणाचे कधी न दुखवावे असं वाचायचं, ऐकायचं, त्याबद्दल निरूपणही करायचं, पण प्रत्यक्षात दुसऱ्याचं मन दुखवायचं. रजोगुणी तमोगुणी कपटी कुटीळ अंतःकरणी वैभव देखोन वाखाणी तो एक पढत मूर्ख. समूळ ग्रंथ पाहिल्या विण उगाच ठेवी जो दूषण, गुण सांगता अवगुण पाहे तो एक पढत मूर्ख. दोघेही रजोगुणी आणि तमोगुणी समर्थांनी पढत मूर्खामध्ये आणले, पण वेगळ्या अर्थानं पढत मूर्ख स्वतंत्र सांगितला. याचं कारण असं की रजोगुणीला जर माहीत नसेल की आपण रजोगुणी आहे तर तो केवळ रजोगुणी, तमोगुणीला माहीत नसेल की आपण तमोगुणी आहे तर तो केवळ तमोगुणी आहे तसा आहे. पण माहीत आहे की रजोगुण आहे, तमोगुण आहे, तरीही तो जो सोडत नाही तो पढत मूर्ख आहे. आता ऐकलं निरूपणामध्ये की फार विषयांमध्ये रमू नये. आपलं वर्तन आणि चिंतन मुळी असं असूच नये की ज्यांना आपण विषयांच्या आहारी जाऊ, तरीही जो वर्तन बदलत नाही तसाच रजोगुणी राहतो तो पढत मूर्ख नाही का? कपटी कुटीळ अंतःकरणी वैभव देखोन वाखाणी याबद्दल बोलण्याचीच गरज नाही. असे अनंत लोक समाजामध्ये असतात. पण एक गोष्ट ध्यानात घ्यावी की आपण दुसरा कसा आहे हे पाहण्यासाठी बसलेलो नाही आहे. श्री महाराज म्हणतात, जेव्हा दुसऱ्यातील दोष आपल्याला दिसतात तेव्हा त्यांचं बीज आपल्यामध्येच आहे हे लक्षात ठेवावं. त्यामुळं खऱ्या साधकानं आपल्या साधनेमध्ये राहावं आणि आपल्यात जर काही दुर्गुण असतील तर ते घालवण्याचा अभ्यास करावा. आपण वागतोय का कुटीळ, आपण वागतोय का कपटी, अंतःकरणामध्ये आपण कसे आहोत आपलं आपण पाहावं. दोष आढळला समर्थांच्या सांगण्याप्रमाणे तर तो आपण घालवावा. दुसरा कसा आहे हे दाखवण्यासाठी किंवा सांगण्यासाठी समर्थ ही लक्षणं सांगत नाहीत. आपल्यासाठी सांगतायत, स्वतःसाठी. अशा दृष्टीनंच श्रवण पाहिजे.
समूळ ग्रंथ पाहिल्या विण उगाच ठेवी जो दूषण उघडच आहे. पूर्ण ग्रंथात आधी काय सांगितलं आहे ते नीट पाहायचं नाही, पण आता याच्यात काही कामाचं नाही असं म्हणायचं. हे येतं कुठून? अभिमानामधूनच येतं. म्हणून पहा वरच्या ओवीमध्ये समर्थ म्हणतायत की सगळा व्यासंग आहे, ब्रह्मज्ञान उत्तम बोलू शकतो, पण अभिमान जिथल्या तिथं आहे तर तो पढत मूर्खच आहे. आणि या अभिमानामुळेच दुसऱ्यांचं गुणदर्शन होतं, दोषदर्शन होतं. दोन्हीही बरं का, दुसऱ्यांमधले गुण पाहणं आणि दोष पाहणं दोन्हीही अभिमानामुळेच घडतं. आदर्श साधकानं गुण आणि दोष दोन्हीही पाहू नयेत. आपल्या सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केवळ वाटचाल करत राहावी. गुण सांगता अवगुण पाहे तो एक पढत मूर्ख. म्हणजे एखाद्यानं गुण सांगितले एखाद्यातले तरीही ते न पाहता अवगुण तेवढे शोधून तो पाहतो. लक्षणे ऐकोन मानी वीट मत्सरे करी खटपट, नीती न्याय उद्धट तो एक पढत मूर्ख. स्पष्ट आहे अर्थ. लक्षण सांगितल्यानंतर मग आवडत नाही, तुम्ही कुठे चुकताय हे सांगितलं की राग येतो, सांगितलेलं पटत नाही. आणि समजा आपल्यापेक्षा लहान वयाच्या व्यक्तीनं सांगितलं तर आणखीनच संताप येतो. आत मत्सर दाटतो आणि त्या मत्सरापायी तो खटपटी करायला जातो. निरनिराळ्या प्रकारच्या हालचाली, निरनिराळ्या प्रकारचे उद्योग करायला जातो. जाणपणे भरी भरे आला क्रोध नावरे, क्रिया शब्दास अंतरे तो एक पढत मूर्ख. जाणपणे भरी भरे म्हणजे आपण खूप मोठे ज्ञानी आहोत असा ज्याचा समज असतो तो खरं पढत मूर्खच आहे. आणि हा समज व्यासंगामधून, श्रवणामधून, अभ्यासामधूनच येतो बरं का. ज्याचा अभ्यासच नाही त्याच्याजवळ हा समज नाही, तरीही त्याच्याजवळ न्यूनगंड नावाचा प्रकार असू शकतो की मला काहीही येत नाही, काही कळत नाही. हा न्यूनगंडसुद्धा परमार्थात चालत नाही. म्हणजे मी हीन आहे अशी भावनाही चालत नाही आणि मी श्रेष्ठ आहे अशी भावनाही चालत नाही. दोन्ही भावनांच्या मुळाशी अभिमानच आहे. पण इथे एक सूक्ष्म फरक आहे. संत महात्मे त्यांच्या वाङ्मयामध्ये स्वतःला हीन आणि दीन म्हणून घेतात, पण त्यांचं ते स्वतःला असं म्हणणं हा न्यूनगंड नसून, अभिमान नसून भक्तिप्रेम आहे. ज्यावेळी साधक किंवा महात्मा पूर्णपणे भक्तिभावामध्ये बुडून गेलेला असतो त्यावेळी त्याचं मर्यादित अस्तित्व त्याला खटकतं. आपण देहामध्ये आहोत, आपण काळाच्या मर्यादेमध्ये आहोत आणि आपल्याला आता या मर्यादांशिवाय पर्याय नाही. देह तर टाकता येत नाही, पण भगवंत तर पूर्णपणे हवा. हा देह आडवा येतो अशा पद्धतीची काकुळतीची भावना येते आणि मग संत स्वतःला हीन आणि दीन असं संबोधतात.
तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. देहाचा विसर पडण्यासाठी तुकाराम महाराज साधन करत नव्हते का? अधिकारी होते, महात्मे होते, उच्च कोटीतील महात्मे, तरीही ते असं भगवंताला म्हणतात, कारण तो काकुळतीचा भाव आहे. या भावामध्ये येऊन संत जेव्हा स्वतःला दीन म्हणतात त्यावेळी तो भक्तीचा एक प्रकारे उत्कर्षच आहे. आपलं मात्र असं असत नाही. अंतरामध्ये अभिमान असतो आणि दुसऱ्यांचं गुणदर्शन किंवा दोषदर्शन करण्याची सवय असते. त्यामुळं आपण कमी किंवा आपण श्रेष्ठ अशा दोन्ही पद्धतीचे भाव आतून प्रगट होतात. संतांच्या ठिकाणी अभिमान नावाची गोष्टच असत नाही. त्यामुळे त्यांनी स्वतःला दीन म्हणणं आणि सर्वसामान्यांनी स्वतःला दीन म्हणणं यात खूप अंतर आहे. समर्थ म्हणतायत, वक्ता अधिकारे विण, वक्तृत्वाचा करी सीण, वचन जयाचे कठीण, तो एक पढत मूर्ख. बोलण्याची योग्यता नाही. का नाही? कारण अंतरामध्ये अनुभव नाही, स्वतः अंतर्निष्ठ नाही, साधना करत नाही, साधनेमध्ये पूर्ण झालेला नाही, त्याच्या पूर्णत्वावरती सद्गुरूंनी शिक्कामोर्तब केलेलं नाही. तरीही जो वक्ता आहे ब्रह्मज्ञान सांगतो आणि ते सांगण्याची खटपट करतो आणि बोलण्यात मात्र कठोरता आहे, तो पढत मूर्ख आहे. ही लक्षणं इतक्या सूक्ष्म रीतीनं समर्थांनी लिहिलेली आहेत की प्रत्येकाच्या आत हे गुण दिसूनच येतात. विशेषतः एका ठराविक मर्यादेपर्यंत जर परमार्थ साधना झाली तर हे गुण प्रकर्षानं दिसून येतात. सद्गुरूंसमोर स्वतः अगदी नम्रपणे वागतो, बायको मुलांशीही प्रेमानं वागतो, अगदी कमरेमध्ये झुकून मान खाली घालून नमस्कार करतो, साष्टांग घालतो. पण घरी गेल्यानंतर छोट्या छोट्या प्रसंगांवरून बायकोवरती चिडतो, प्रसंगी बायकोवर हात उगारतो. हा पडत मूर्ख नाही तर आणखीन काय? सद्गुरूंच्या सहवासामध्ये सर्व काही कळलेलं आहे, ऐकून बरं का, पण आचरणात शून्य, तर तो पढत मूर्ख आहे. ब्रह्मज्ञानाचंही असंच होतं. श्री महाराज म्हणतात, संतांचा सहवास जरा धोक्याचा आहे, तिथं सावध असणं गरजेचं आहे. कारण संतांच्या सहवासामध्ये ब्रह्मज्ञान सहज कानावरती पडतं. कानावरती पडत गेल्यानंतर आपल्यालाही वाटायला लागतं की आता हे आपल्याला कळलं, आणि असं वाटलं की अभिमान चोर पावलानं आत येतोच. आणि मग अशी व्यक्ती याच अभिमानाच्या आधारावरती लोकांना उपदेश करायला लागते. आता इथे सद्गुरू नाही आहेत ना देहानं, मग उपदेश करायला काय हरकत आहे, असाही समज त्याचीच बुद्धी त्याचा करून देते आणि पूर्णपणे त्याचं अधःपतन होतं.
हे पढत मूर्खपणच आहे. अधिकार नाही तरी लोकांना उपदेश केला जातो, अधिकार नाही तरी लोकांना अनुग्रह दिला जातो, अधिकार नाही तरीही मी तुमचा गुरु असं तो लोकांना सांगतो आणि स्वतःचं आणि आलेल्या लोकांचं दोघांचंही अधःपतन घडवून आणतो. श्रोता बहुश्रुतपणे वक्तयासा आणि उणे, वाचाळपणाचे निगुणे तो एक पढत मूर्ख. श्रोत्यांमध्ये कोणीतरी बहुश्रुत बसलेला असतो, म्हणजे पुष्कळांना ऐकलेला असा तो असतो, पण त्याचाही हा अपमान करतो. कारण एकच, अभिमान. हे सर्व काही अभिमान आणि अहंकारामुळेच घडतं. अहंकार हे पढत मूर्ख लक्षणाचं मूळ कारण आहे. दोष ठेवी पुढीलांसी, म्हणजे वरिष्ठ जे आहेत, आपल्यापेक्षा मोठे वडीलधारे लोक, तेची स्वये आपणापासी. ज्या गोष्टीबद्दल तो लोकांना दोष देतोय, थोरा मोठ्यांना दोष देतोय, त्याच गोष्टी त्याच्याजवळ असतात. ऐसे कळे ना जयासी तो एक पढत मूर्ख. पण हे त्याला कळत नाही की ज्या दोषांबद्दल तो वडीलधाऱ्यांना बोलतोय ते दोष त्याच्याजवळच आहेत. पुन्हा कारण अभिमानच आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, दुसऱ्याच्या डोळ्यातील कुसळ मुसळापेक्षा मोठं दिसतं, पण स्वतःच्या डोळ्यातील मुसळ कुसळा एवढंही दिसत नाही. अभ्यासाचे निगुणे सकळ विद्या जाणे, जनास निववू नेणे तो एक पढत मूर्ख. स्वतःपाशी सगळं काही आहे, पण त्याचं समाधान तो दुसऱ्याला देऊ शकत नाही, तो पढत मूर्ख. मला कळतंय या अभिमानामध्येच राहिला मनुष्य तर समोर आलेल्याला तो शिकवू शकत नाही. या सगळ्या लक्षणांमध्ये एक गोष्ट पाहण्यासारखी आहे आणि ती म्हणजे ज्याच्यापाशी ही लक्षणं आहेत त्याच्याजवळ शब्दज्ञानाची कमतरता नाही आहे, व्यासंगाची, संतसंगतीची, श्रवणाची कमतरता नाही आहे. म्हणून तर पुष्कळ वर्षे संतांच्या सद्गुरूंच्या सहवासात राहिलेले लोक अतिशय विपरीत वर्तन करताना दिसतात. संत सद्गुरू देहात असताना तर ते करतातच, त्या सद्गुरूंनी देह ठेवल्यानंतर तर त्यांच्या वागण्याला काही धरबंदच राहत नाही. पूर्णपणे भ्रष्ट वर्तन नंतर त्यांनी केलेलं का आढळतं? कारण हेच पढत मूर्खपण. जिथं ब्रह्मज्ञान सांगितलं जातंय, जिथं आत्मदर्शन होण्यासाठी, आत्मज्ञान होण्यासाठीची साधना सांगितली जाते, तिथेच राहिलं जातं, श्रवण केलं जातं, पण पूर्णपणे विपरीत वर्तन केलं जातं. ध्यान, नामस्मरण सर्व साधना केली जाते, तरीही आतला अहंकार जात नाही आणि आपल्याच गुरुबंधूंबद्दल ईर्ष्या, आपल्याच गुरूंच्या ठिकाणी राजकारण, अशा अनंत गोष्टी पढत मूर्खांच्या हातून घडतात. समर्थ म्हणतात, हस्त बांधिजे ऊर्ण तंते, लोभे मृत्य भ्रमराते, ऐसा जो प्रपंची गुंते, तो एक पढत मूर्ख.
कमळामधून येणारा सुगंध हा अगदी सूक्ष्म आहे, तो काही कोणाला बांधून ठेवू शकत नाही, पण भुंगा त्यामध्ये बांधला जातो. कोळ्याच्या जाळ्यामध्ये अशी किती शक्ती असते, पण एखाद्या हत्तीनं त्या कोळ्याच्या जाळ्यात अडकावं त्याप्रमाणे भुंगा त्या सुगंधामध्ये अडकतो, त्या मधाच्या चवीत अडकतो आणि मरून जातो. असा जो प्रपंचामध्ये गुंतून मरतो तो पढत मूर्ख आहे. म्हणजे प्रपंचामध्ये सुख नाही, समाधान नाही, आनंद नाही हे सद्गुरूंनी सांगितलेलं असतं. वेगवेगळे तर्क देऊन, उदाहरणं देऊन समजावलेलंही असतं. तरीही तो प्रपंचाची आस, आसक्ती टाकत नाही. त्यात त्याला काहीतरी गोड वाटत राहतं, काहीतरी त्याचा आपलेपणा त्यामध्ये राहतो आणि त्यातच त्याचा शेवट होतो. स्त्रियांचा संग धरी स्त्रियांसी निरूपण करी, निंद्य वस्तू अंगीकारी तो एक पढत मूर्ख. म्हणजे स्त्रियांना उपदेश करू नये असं समर्थ सांगत नाही आहेत बरं का. ज्या व्यक्तीची लक्षणं सांगितली जात आहेत मुळात त्याच्या अंगी अभिमान आहे हे ध्यानात धरणं आवश्यक आहे. मग आत अभिमान असेल, अहंकार असेल तर अर्थातच काम, क्रोध, लोभ इत्यादी गोष्टी गेलेल्या नाहीत. मोह आहे तसा आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर स्त्रियांचा संग घडला तर त्याचा अधःपतन होणार नाही का? स्त्रिया आणि तो दोघांचंही नुकसान नाही का? अशा वेळी त्यानं बाष्कळपणा जर केला, बाष्कळपणा म्हणजे कोरडं ब्रह्मज्ञान बोलणं, असं जर त्यानं केलं तर ऐकणारा भारावून जातो. त्यांच्या भारावण्यामुळं हा बोलणाराही भारावून जातो आणि अंगामधले षडविकार गेलेले नसतातच, त्यामुळं दोघांचंही अधःपतन होतं. निंद्यवस्तू अंगीकारी तो एक मूर्ख. काय घडेल परमार्थामध्ये सांगता येत नाही. कोणतीही गोष्ट अंगावर घालू नये जोपर्यंत ती आपल्या सद्गुरूंनी आपल्याला दिली नाही. एखाद्याच्या अंगावर रुद्राक्ष असतो, ठीक आहे, पण सद्गुरूंनी दिला असेल तरच तो धारण करावा. कुठेतरी वाचून, कुठेतरी खरेदी करून असं काहीही अंगावरती घालू नये. जेणे उणीव ये अंगासी तेची दृढधरी मानसी, देहबुद्धी जयापासी तो एक पढत मूर्ख. अगदी मूळचंच लक्षण समर्थांनी सांगितलं, देहबुद्धी. आता ती ज्यांच्या ज्यांच्या जवळ आहे ते सगळे पढत मूर्खांमध्ये येतात का? मुळीच नाही. ज्याला हे समजतं की आपल्याला देहबुद्धी आहे, पण त्या देहबुद्धीमध्येच जो रममाण आहे तो पढत मूर्ख आहे. जो त्या देहबुद्धीतून बाहेर येण्यासाठी सद्गुरूंना शरण जातो तो पढत मूर्ख नाही. सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे जो साधना करतो तो साधक आहे, पढत मूर्ख नाही. इथं विषय आहे कळूनही न कळणाऱ्याचा, सांगूनही न ऐकणाऱ्याचा, माहीत असूनही ते न करणाऱ्याचा.
जेणे उणीव या अंगासी तेची दृढधरी मानसी. म्हणजे काय? ज्या गोष्टींना आपल्याला कमीपणा येईल तीच गोष्ट जो धरून बसतो. उदाहरणार्थ व्यसन. व्यसनी मनुष्य एक प्रकारे पढत मूर्खच. माहीत असतं व्यसन चांगलं नाही, लोकही सांगतात, तरीही व्यसन सोडवत नाही. सांडुनिया श्रीपती जो करी नरस्तुती, का दृष्टी पडिल्यांची कीर्ती वर्णी, तो एक पढत मूर्ख. भगवंताला सोडून जो इतरांची स्तुती करतो किंवा जो समोर येईल त्याची स्तुतीच करायला लागतो, तो पढत मूर्ख. वर्णी स्त्रियांचे अवयव, नाना नाटके हावभाव, देवा विसरे जो मानव, तो एक पढत मूर्ख. भरोन वैभवाचे भरी जीव मात्रास तुच्छ करी, पाषांड मत थावरी, तो एक पढत मूर्ख. पाषांड म्हणजे शास्त्रांच्या विरुद्ध असलेलं मत बरं का. जो शास्त्रविरुद्ध गोष्टी अगदी जोरानं सांगतो, अभिमानानं अहंकारानं सांगतो, तो पढत मूर्ख. व्युत्पन्न आणि वीतरागी ब्रह्मज्ञानी महायोगी, भविष्य सांगो लागे जगी, तो एक पढत मूर्ख. विद्वान आहे, ब्रह्मज्ञानही झालेला आहे, महायोगीही आहे, पण उगाच लोकांना भविष्य सांगायला लागला तर तो पढत मूर्खांच्या यादीत जाऊन बसतो. याचा अर्थ स्पष्ट आहे की ब्रह्मज्ञानसुद्धा निश्चयानं बाळगावं लागतं, पचवावं लागतं. तुकामाई श्री महाराजांना म्हणालेले पहा, आत्मज्ञान होऊन उपयोग नाही, आत्मज्ञान अंगी जिरलं पाहिजे, मुरलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी पुन्हा एक साधना श्री महाराजांना दिली. श्री महाराजांना भेटलेल्या शिष्यांची पण गोष्ट आहे. त्या एका योग्यानं रेल्वे गाडी श्री महाराजांसाठी थांबवली. श्री महाराज म्हणाले, जरा अंगी सामर्थ्य आलं नाही तर सिद्धींचा वापर करावा असं तुला वाटला, निघून जा म्हणाले, गिरनारवर तपश्चर्या कर. याचा अर्थ असा की सामर्थ्य अंगी येतं ही गोष्ट नाकारत कुणी नाही, पण त्या सामर्थ्याचा जो वापर करतो तो पढत मूर्ख आहे. समर्थ म्हणतायत, श्रवण होता अभ्यांतरी, गुणदोषाची चाळणा करी, परभूषणे मत्सरी, तो एक पढत मूर्ख. म्हणजे श्रवण करत असताना त्यातील गुणदोषांचं चिंतन करत बसायचं. श्रवण राहिलं बाजूला आणि आपलंच वेगळं चिंतन सुरू, आणि दुसऱ्यांबद्दल मात्र मनात मत्सर. नाही भक्तीचे साधन, नाही वैराग्य, ना भजन, क्रियेविण ब्रह्मज्ञान बोले, तो एक पढत मूर्ख. अतिशय सुस्पष्ट ओवी आहे. स्वतःजवळ काही नाही, भक्ती नाही, साधन नाही, वैराग्य नाही, भजन नाही, तरीही लोकांना मात्र ब्रह्मज्ञान सांगतो. न मनी तीर्थ, न मनी क्षेत्र, न मनी वेद, न मनी शास्त्र, पवित्र कुळी जो अपवित्र, तो एक पढत मूर्ख. आदर देखोनी मन धरी, कीर्ती विण स्तुती करी, सवेची निंदी अनादरी, तो एक पढत मूर्ख.
अशा अनेक मार्गांनी समर्थांनी पढत मूर्खांची लक्षणं सांगितली आहेत. या सर्व लक्षणांचा गाभा एकच आहे. समजून उमजून जो मूर्ख असतो तो पढत मूर्ख आहे. कळतंय पण वळत नाही हे ज्याच्या बाबतीत असतं तो पढत मूर्ख आहे. नाहीतर मग कळल्याला अर्थ काय राहिला? श्री महाराजांचं प्रवचन समजतंय, सगळं काही कळतंय, पण तसं जर करत नसेल तर त्या प्रवचन वाचनाचा, श्रवणाचा, मननाचा अर्थच नाही. असे लोक पढत मूर्ख आहेत खरं म्हणजे. आपल्या भल्याचं काही समजलं तर ते आपण केलं पाहिजे इतकं तरी शिष्यानं करणं आवश्यक आहे. सद्गुरू तिथे काहीही करू शकत नाहीत. जसं घोड्याला पाणवठ्यापर्यंत नेता येतं पण पाण्याचा घोट त्यालाच घ्यावा लागतो, तसंच शिष्याच्या बाबतीत आहे. सगळं काही सांगून जर त्यानं केलंच नाही तर दोष सद्गुरूंचा नाही, शिष्याचा आहे. समर्थांची एक ओवी पहा. रात्रंदिवस करी श्रवण, न संडी आपुले अवगुण, स्वहित आपले आपण नेणे, तो एक पढत मूर्ख. या आणि अशा अनेक ओव्यांमधून समर्थांनी जे शहाणे असून मूर्खांसारखे वागतात तेच पढत मूर्ख असतात ही गोष्ट अधोरेखित केली आहे. त्यागावया अवगुण बोलिले पढत मूर्खांचे लक्षण, विचक्षणे न्यून पूर्ण क्षमा केली पाहिजे, असं नम्रपणे या समासाच्या शेवटी ते म्हणतात. तुम्ही मला क्षमा करा मी काही बोललो म्हणून, पण तुम्ही या लक्षणांचा त्याग करावा म्हणूनही मी तुम्हाला सांगितली. परममूर्खा माझी मूर्ख, जो संसारी मानी सुख, या संसार दुःखायसे दुःख आणिक नाही, तेची पुढे निरूपण जन्मदुःखाचे लक्षण, गर्भवास हा दारुण पुढे निरोपिला. समर्थ म्हणतायत, सगळ्यात मूर्ख जर कोणी असेल तर जो या संसारात सुख मानतो. पढत मूर्ख तर तो आहेच, पण मूर्खाहून मूर्ख आहे. कारण एवढी संत संगती झाली, श्रवण झालं, तरीही संसारातील आसक्ती, त्याच्यातील इच्छा, त्याच्यातील कामना, त्याच्यातील अपेक्षा आणि त्याच्यात मला सुख आहे, हा संसार सत्य आहे, हा भ्रम त्याचा जात नाही. या संसार दुःखासारखं आणखी कोणतंही दुःख नाही असं सांगून या दुःखाचं विवरण पुढे केलेलं आहे असं ते या समासाच्या शेवटी म्हणतात आणि हा पढत मूर्ख लक्षण समास संपवतात. इथे दुसरा दशकही समाप्त होतो. आता उजळणी पाहताना यथावकाश आपण तिसऱ्या दशकाकडे वळूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.